नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सव्वीस ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा आणि काल दिवसभराचा जर विचार सर्वप्रथम जर केला, काल दिवसभर राज्यातील जो कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग असेल, रा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर रायगड या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्येही संततधार स्वरूपाचा हलका पाऊस पाहायला मिळाला. तसेच विदर्भातीलही काही ठिकाणी म्हणजेच पश्चिम विद पूर्व विदर्भ याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसे यवतमाळ आणि गडचिरोली या तालु जिल्ह्यामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, पश्चिम महाराष्ट्राचा प पूर्व भाग असेल या भागामध्ये मात्र पावसाने दडी मारलेली पाहायला मिळाली. याचबरोबर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सव्वीस तारखेपासून परत एकदा राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. तशी सुरुवात आजपासून राज्यात होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची स्थिती वाऱ्याची दिशा जर पाहिली तर बंगालच्या उपसागराचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर पश्चिम महारा बंगाल असेल चा दक्षिण भाग आणि ओडिसाचा उत्तरेचा भाग या भागामध्ये सर्क्युलेशन आहे. त्या ठिकाणी वाऱ्याची स्थिती अनुकूल आहे. याचबरोबर दुसरी चक्राकार वाऱ्याची स्थिती ही पंजाबचा दक्षिण आणि राजस्थानचा उत्तर भागामध्ये सध्या स्थित आहे. या दोन्हीही सिस्टमच्या प्रणालीमधून monsoon ची जी अक्षरेषा आहे ती सध्या त्या ठिकाणी स्थित आहे. याचबरोबर चीनच्या समुद्रामध्ये एक सायक्लॉन तयार झालं. ते सायक्लॉन भारतात येईल का? तर नाही आहे. ते सायक्लॉन म्यानमारच्या जिस भूभाग असेल त्याच भागामध्ये स्थित आहे. कारण सोशल मीडियामध्ये अशी न्यूज येते की चीनच्या समुद्रात जे वादळ तयार झाले त्या वादळाचा भारतावर परिणाम होणार, तर त्याचा भारतावर कोणताही परिणाम होणार नाही. मात्र बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या चोवीस तासात एक कमी दाबाचं रूपांतर होईल. मात्र हे कमी दाब फक्त कमी दाबच राहील, तसं अजून जास्त प्रमाणामध्ये म्हणजेच डिप्रेशन, डीप डिप्रेशन किंवा सायक्लॉन बनण्याची शक्यता फार कमी आहे. फक्त कमी दाब राहील. त्या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभराचा कोकणात, सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्गचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर दक्षिण गोवा, उत्तर गोवा याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच रायगडचा पश्चिम भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पेण, रोहा, अलिबाग, याचबरोबर माणगाव असेल, तसेच मुरबाडचा काही भाग असेल, याचबरोबर खालापूरचा तालुका असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर, वाडा, वसई या ठिकाणीही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरचा जो पश्चिम भाग असेल, राधानगरी, गगनबावडा, आजरा या चंदगडचा काय भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उर्वरित ठिकाणी संततधार पद्धतीचं किंवा ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार जर केला, सांगली जिल्ह्यात शिराळा तालुक्याचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा, त्याचबरोबर पूर्वचा भाग असेल म्हणजेच टाकवे, वाटेगाव, कासेगाव, इस्लामपूरपर्यंतचा भाग जर पाहिलं त्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पलूस, तासगावचा बहुतांश भाग असेल, कवठेमहांकाळचा दक्षिण भाग असेल, मिरजचा बहुतांश भाग असेल, जतचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आटपाडी असेल चा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी मात्र ड्राय वेदर किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. सातारा जिल्ह्याचा विचार केला, महाबळेश्वर, वाई, याचबरोबर कराड असेल, पाटण असेल या ठिकाणी संततधार स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर कोरेगाव, वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी ड्राय वेदर त्या ठिकाणी राहू शकतो. सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरचा जो दक्षिण भाग जो असेल, संपूर्ण दक्षिण भाग म्हणजेच सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, सांगोला, मंगळवेढा, मोहोळ या तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार पाऊस राज्यात कुठेही नाही. याचबरोबर माळशिरस, माढा, करमाळा, बार्शी या ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. सातारा जिल्हा सॉरी पुणे जिल्ह्याचा आपण जर विचार केला, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे सासवड, याचबरोबर इंदापूर, दौंड, बारामती या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. पुणे शहर असेल, याचबरोबर शिरूर, भोर तसेच जुन्नर या ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिमचा जो भाग असेल म्हणजेच लोणावळा, याचबरोबर भोर, पोड या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. अहिल्यानगरचा विचार केला, सर्वात कमी पाऊस हा अहिल्यानगरमध्येच राज्यात पाहायला मिळतोय. पाठीमागच्या भरपूर दिवसापासून शेतकरी मित्र जे आहेत आपले तिथून क मॅसेज करतात की त्या ठिकाणी पावसाच कमी आहे. तसंच येणाऱ्या चोवीस तासामध्ये वातावरण राहण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, श्रीरामपूर, शिरूर असेल, सॉरी संगमनेर असेल, याचबरोबर नेवास असेल या तालुक्यामध्ये ही ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळणार आहे. अकोल्याचा जो पश्चिम भाग असेल त्या भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. मात्र पाथर्डी आणि शेवगावचा जो पू पूर्व भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण काही ठिकाणी एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर आपण जर विचार केला, मराठवाडा आणि विदर्भात सर्वात पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिवचा संपूर्ण जिल्हा असेल या भागात शक्यतो करून ड्राय वेदर आहे. मात्र जो दक्षिण भाग असेल उमरगा आणि तुळजापूर तालुका या दोन्ही तालुक्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याचा विचार केला, लातूरचा जो उत्तरेचा भाग असेल, अहमदपूर असेल, उदगीर असेल या ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. दक्षिणचा भाग जो असेल लातूर, औसा, निलंगा या तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच नांदेडचा जर पाहिलं, नांदेडचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर हिंगोली आणि परभणी दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच बीडचं जर पाहिलं, बीडचा जो उत्तरेचा संपूर्ण भाग असेल म्हणजेच पाटोदा, बीड, गेवराई असेल, याचबरोबर अंबेजोगाई, माजलगाव या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो व ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र जो दक्षिणचे दोन तीन तालुक्यात म्हणजे जामखेड असेल, आष्टी असेल, पाटो पाटोद्याचा दक्षिण भाग या भागात आपल्याला ड्राय वेदर पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर असेल आणि जालना या दोन्ही जिल्ह्यामधचा जो दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी ड्राय वेदर व ढगाळ वातावरण पाहायला, उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, ते पण काही वेळापुरता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जळगावचा संपूर्ण जिल्हा, धुळे संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र हा पाऊस असेल तर सार्वत्रिक स्वरूपाचा नसेल, अधूनमधून सर्व सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतात. जोरदार किंवा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी नाही आहे, फक्त काही वेळापुरता हलक्या स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नाशिकचा विचार जर केला, नाशिकचा मध्यवर्ती भाग जो असेल म्हणजे चंदगड असेल, येवला, सिन्नर, निफाड, सटाणा या भागात ड्राय वेदर राहू शकतं. तसेच पश्चिम भाग जो असेल पेठ, सरगणा, तसेच सु इगतपुरी असेल, दिंडोरीचा काही भाग असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळेल. त्याही ठिकाणी मुसळधार जोरदार पाऊस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, सर्वात पाऊस हा विदर्भामध्येच राहणार आहे. गडचिरोलीचा दक्षिण भाग जर पाहिला म्हणजेच सिंचोरा, इटापल्ली, याचबरोबर अहिरी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. इतरत्र राज्यात जर पाहि जिल्ह्या तालुक्यात जर पाहिलं त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला गडचिरोली जिल्ह्यात राहणार आहे. याचबरोबर असेल भंडारा, गोंदिया या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर चंद्र चंद्रपूरचा जर पाहिला, चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये गोंडपिपरी असेल, राजुरा, भद्रावती, सिंचूर, नागभीड, कळमुद्री या ठिकाणीही आपल्याला हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळ संपूर्ण जिल्हा, वर्धा संपूर्ण जिल्हा आणि नागपूरचा संपूर्ण जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. वाशिमचा मध्यवर्ती भाग असेल त्या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मालेगाव असेल, वास वाशिम असेल, रिसोडचा तालुका असेल या ठिकाणीही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अमरावतीचा संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा उत्तरेचा जो भाग असेल अमरावतीचा चिखलदरा वगैरे त्या ठिकाणी आपल्याला एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. बुलढाणा आणि अकोल्याचा संपूर्ण जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे आज दिवसभर. मात्र आज दुपार दुपारनंतर त्या ठिकाणी परत एकदा जोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या अंदाजानुसार जर आजचा फोरकास्ट जर पाहिला तर रायगड असेल, मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर पुण्याचा घाटमाथ्याचा भाग म्हणजे पश्चिम भाग, सातारा पश्चिम या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. त्या ठिकाणी येलो अलर्ट कार जारी केला आहे. मात्र हा जो फोरकास्ट असेल तो आज सकाळी साडेआठपर्यंतचा होता. आज दुपारनंतर या ठिकाणी चेंजेस होण्याची दाट शक्यता. याचबरोबर नंदुरबार असेल, याचबरोबर धुळे, जळगाव या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, धाराशिव, सोलापूर, लातूर, याचबरोबर परभणी, हिंगोली, तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही. मात्र काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो पूर्व भाग असेल, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया व गडचिरोली या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. नांदेड आणि हिंगोलीमध्येही येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर इतरत्र राज्याचं पाहिलं, इतरत्र जिल्हे जे आहेत राज्यातले त्या ठिकाणी कोणताही अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार नाही. हे होतं आज दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.